समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल yeralanews.
Khatav तालुक्यातील वडूज येथे वाकेश्वर रस्त्यावरील स्वामिनी अपार्टमेंटमध्ये आषाढी एकादशी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. या निमित्तानं दिवसभर वडूज, सातेवाडी, मांडवे, डाळमोडी, खातगुण, वाकेश्वर तसेच परिसरातील भजनी मंडळाचं भजन झालं. या भजनामध्ये बजरंग रोमन, रविकांत चौधरी, शेख चाचा आणि इतर नामांकित गायकांनी वेगवेगळे अभंग, गवळणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सायंकाळी भाविक भक्तांना फराळ वाटप करण्यात आले. रात्री चिंचनेर येथील चंद्रकांत बर्गे आणि सहकाऱ्यांचे नाट्यरूपी भारुडी भजन सादर केले. या भजनामध्ये त्यांनी गणगवळण पारंपरिक कथानक सादर केले. पौराणिक कथा सादर करताना चांगल्या प्रकारे संगीत नियोजनही करण्यात आले होते. या भारुडामुळे कार्यक्रमात चांगलीच रंगत आली. ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू उद्योजक अंकुशराव गोरे, येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, निवृत्त नायब तहसीलदार डी एल कदम, श्री सुपले सर, शिक्षक समितीचे तालुका अध्यक्ष आबासाहेब जाधव आदींसह मान्यवरांनी कार्यक्रमास भेट देऊन संयोजकांचं कौतुक केलंय. हरिभक्त पारायण हनुमंत इंदलकर, वैजनाथ किडले, बापूराव सुतार यांनी स्वागत केले. उमेश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. सादिक मुल्ला यांनी आभार मानले.
श्रीराम जय राम जय जय राम. सर्वांनी बोला. आवाज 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 जोरात जोरात. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. मगाशी सांगितल्याप्रमाणे.
वडूज नगरीमध्ये वडूज नगरीमध्ये आज विठ्ठल रुक्माई हाऊसिंग सोसायटी ना सोसायटीमध्ये हे ॲक्च्युली आपल्या महाराष्ट्राचं, भारताचं दैवत विठ्ठल रुक्माई यांची आषाढी एकादशीनिमित्त जो कार्यक्रम इकडं साजरा केला जातो, त्या अतिशय देखण्या देखण्या पद्धतीनं हा कार्यक्रम केला जातो. आता पाटील साहेबांनी सांगितलं की फार उत्तम प्रकारे इकडं भजन, कीर्तन आणि भारूड गीत असे बरेच कार्यक्रम इकडं साजर केले जातात आणि इकडचे कॉलनीतली मंडळी सर्व सर्वजण इकडे उपस्थित राहतात. सरांनी सांगितलं की बरेच भजनी मंडळ म्हणजे बाहेरून पण आलेले आहेत आणि वडूजसारख्या ठिकाणी अतिशय छान पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा केला जातो. आज आषाढी एकादशी आपल्या महाराष्ट्राचं जे तीर्थस्थान आहे पंढरपूर, त्या ठिकाणी आज आपल्या मानखटावचे सन्माननीय नेतृत्व जयाभाऊ आज त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं आषाढी एकादशीचं सगळं नियोजन उत्तम प्रकारे तिकडे चालू आहे आणि अतिशय देखणं म्हणजे वारीमध्ये पावसाचं नियोजन किंवा स्वच्छतेचं नियोजन मला वाटतं आतापर्यंतच्या सगळ्यात देखणं नियोजन तिकडे जयाभाऊंनी केलं आहे. आपल्या सर्वांच्या तर्फे आपण त्यांचं त्यांना आपण शुभेच्छा देऊ, त्यांना आपण ते तिकडं काम करतायत आणि आपण इकडं आपल्या भागामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जे काही छोट्या मोठ्या कार्यक्रम आपण करतोय आणि त्या-, त्याच्यासाठी आपण सर्वांनी इकडं म्हणजे आपण मनापासून करतोय, त्याच्याबद्दल.
अपार्टमेंटमध्ये आषाढी एकादशी निमित्त परिसरातील नामांकित भजनी मंडळाची भजने, त्याचबरोबर फराळ वाटप आणि रात्री चंद्रकांत बर्गे महाराज यांचा एक पात्री भारूड असा भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता स्वामिनी अपार्टमेंट हे सांगताना वाकेश्वर रस्ता असं सांगितलं जातं, त्यामुळं ते आम्हालाही अभिमानास्पद वाटतं की आपल्या गावच्या रस्त्यावरील एका अपार्टमेंटमध्ये गेले दोन चार वर्षात आषाढी एकादशी निमित्त धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं.
तसं पाहिलं तर पंढरीचा पांडुरंग हे आपल्या महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा व इतर काही राज्यातील हजारो लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. मात्र सर्वांनाच तात्या आषाढी एकादशी दिवशी तिथं पोहोचणं शक्य होत नाही. त्यामुळं तात्या असतील, आमचे मित्र उमेशजी पाटील असतील व त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी ज्यांना ज्यांना विठ-, पंढरीला जाता येत नाही अशा भाविकांची या ठिकाणी अपार्टमेंटमध्ये सोय, चांगली सोय केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपला कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जावो याकरता आमचा येरळा परिवार खटाव तालुका पत्रकार संघाच्या वतीनं मनस्वी शुभेच्छा आणि या आपल्या, अ, ज्ञानयज्ञास आमच्या परीनं माध्यम, माध्यमाच्या माध्यमातून सहकार्य असतं ते या पुढच्या काळात तसंच राहील अशी ग्वाही देतो आणि मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.